आपण आलो आता भारत रेस्टॉरंटमध्ये आणि आपण एंट्री केल्याबरोबर मला इथे भेटलेले आहेत हे आपल्या सिंधुदुर्गचे प्रकाश. जवळ जवळ सिंधुदुर्गचे प्रकाश म्हणून आहेत.
नमन.
हे व्हिएतनाममध्ये आपण इथे आल्यानंतर आपल्याला मराठी बोलणारा माणूस भेटला की आपल्या गावाकडचं कोणीतरी भेटलं असं वाटतं. आपण ही सिटी कोणती आहे?
ही सिटी आहे व्हिएतनामची दनांग.
जवळ आहे, जवळ आहे. व्हिएतनामची दनांग सिटीमध्ये आहे.
दनांग सिटी आहे, येस. आणि ह्या जागेचं नाव आहे सन वर्ल्ड बाना हिल.
आणि
समुद्र सपाटीपासून लगभग पंधराशे मीटरवर लोकेटेड आहे.
हा
थीम बेस्ड पार्क आहे बेसिकली हे.
हा
आणि ह्याचंच एक पार्ट आहे भारत रेस्टॉरंट, जिथे आपल्याला व्हिएतनामीज आणि इंडियन दोन्ही जेवण मिळतं. तर इंडियन्स लोकांना जेव्हा बाहेर जातात, अरे बाबा मला व्हिएतनामला जेवण मिळेल की नाही, तिथे काय असेल ना काय नसेल, व्हेजिटेरियन मिळेल की नाही, जैन मिळेल की नाही, ते सर्व प्रश्न जे आहेत ते आम्ही या भारत रेस्टॉरंटने मार्फत सोडवलेले आहेत.
जवळ आहे थोडं.
इथे आमच्याकडे व्हेज म्हणू नका, जैन म्हणू नका, नॉन व्हेजिटेरियन म्हणू नका, कुठच्याही प्रकारची आपली जी गैरसोय आहे इथे तुम्हाला दिसणार नाही.
हे भारतामधली सगळी. तुम्ही सिंधुदुर्गमधला कोणता तालुका?
येस, बरोबर. मी सिंधुदुर्गमध्ये सावंतवाडी तालुक्यात मधून आहे.
सावंतवाडी. गाव कोणतं?
सावंतवाडीच.
सावंतवाडीचे प्रॉपर. मला जेव्हा त्यांनी इथे बघितलं आणि तेव्हा सांगितलं की हा बघा हा मराठी माणूस. तुम्ही कशामुळे सांगितलं मराठी माणूस?
मी साहेबांचा बघितला हा जो नाम आहे, मला आता इथे येऊन पाच महिने झाले, जो नाम लावून बाहेरच्या देशात ट्रॅव्हल करतो, टीका, हा टीका, तो आपला मराठी माणूस.
टीका, हा टीका.
छत्रपती शिवरायांच्या भूमीतला जो माणूस आहे तो एकटा शंभरच्या बरोबर आहे. मी एकटा मराठी आहे याच्यावर, पण मी सगळ्यांबरोबर भेटतो, कोणालाही घाबरत नाही, कारण आपण आहोत निडर. निडर भूमीतले आपण बिलॉंग करतो, त्यामुळे आपण कुठेही कोणालाही घाबरत नाही.
मित्रांनो, हा टीका म्हणजे मी ज्या पण देशामध्ये जातो, म्हणजे एका देशामध्ये तर अशी परिस्थिती होती का तिथे तुम्ही हा टीका काढा आणि मग हॉटेलमध्ये एंट्री करा.
बरोबर.
आम्ही सांगितलं टीका काढणार नाही, मी हॉटेलचं बुकिंग रद्द केलं होतं.
अरे वा,
आणि त्याचा फायदा असा होतो की आपली मराठी जी ओळख आहे ती मराठी ओळख अगदी साता समुद्राच्या पलीकडेही आपल्याला जपता येते.
बरोबर.
म्हणजे मी इथे एंट्री केल्यानंतर डायरेक्ट सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडीचे प्रकाश आणि तिथे रेस्टॉरंट मॅनेजर, रेस्टॉरंट मॅनेजर म्हणजे व्हिएतनाममध्ये एवढ्या मोठ्या रेस्टॉरंटचे ते मॅनेजर आहेत.
मॅनेजर आहे, बरोबर.
आणि खूप बरं वाटतं आपल्या गावाकडचा माणूस भेटल्यानंतर. इथलं जेवण खूप सुंदर आहे, म्हणजे आपल्या आमच्या गावाकडे जे मिळतं तेच आपल्याला इथेही खायला मिळतं.
धन्यवाद.
म्हणजे सगळ्या प्रकारची फॅसिलिटी तिथे आहे, सर्व प्रकारचे.
फॅसिलिटी, हो बरोबर.
म्हणजे
आपण चहा जो आपला भारतीय लोकांचा एक अविभाज्य घटक आहे, पूर्ण व्हिएतनाममध्ये तुम्हाला असा मसाला चहा मिळत नाही, त्याची पण आपण इकडे सोय केलेली आहे. मसाला चहा इथे जास्त करून ते यूज करतात टी बॅगवाला किंवा मी गोड चहा. येस. आणि दूध पण वगैरे ते वेगळं असं आपल्याला ते सोय होत सूट होत नाही, तर त्याची पण आपण एक सोय केलेली आहे. मस्तपैकी इलायची, अद्रक, लवंग घातलेला एकदम मसाला चहा पण अवेलेबल आहे.
आपण आता एंट्री करणार आहोत, आपण ते बघतोय, आणि मग त्या रेस्टॉरंटमध्ये नेमकं काय मिळतं हे आपण पाहणार आहोत.